नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारची नवीन योजना. या योजनेद्वारे तुम्हाला मिळेल 5000 रुपये मासिक पेन्शन. ज्येष्ठ नागरिकांसाठी जीवन आनंददायक असावे आणि त्यांना कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये, यासाठी सरकारने एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य देणे आणि त्यांचे डिजिटल सक्षमीकरण करणे आहे. चला तर पाहूया योजनेची संपूर्ण माहिती. नवीन पेन्शन योजनेचा उद्देश. देशातील ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांना कमी उत्पन्न किंवा पूर्णपणे कोणत्याही उत्पन्नाचा स्रोत नाही. त्यांच्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे, ज्यामुळे त्यांना आत्मनिर्भर होण्याची संधी मिळेल आणि त्यांच्या जीवनाचा दर्जा सुधारता येईल. मुख्य वैशिष्ट्ये. पेन्शनमध्ये वाढ. पूर्वी ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये पेन्शन मिळत होती, परंतु आता ती वाढवून 5000 रुपये करण्यात आली आहे. या वाढीमुळे ज्येष्ठ नागरिकांचे जीवनमान सुधारेल. महागाई संबंधित समायोजन योजनेत दरवर्षी महागाईचा विचार करून पेन्शनमध्ये वाढ केली जाईल. वयोमर्यादेत बदल. योजनेचा लाभ घेण्यासाठी पूर्वी 60 वर्षाचं वय आवश्यक होतं, परंतु आता ही वयोमर्यादा कमी करून 58 वर्ष करण्यात आली आहे. डिजिटल अर्ज प्रक्रिया. अर्ज करण्यासाठी आता लोकांना लाईनमध्ये उभं राहण्याची आवश्यकता नाही. संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन केली जाईल, ज्यामुळे अर्ज सोपा होईल. जीवन प्रमाणपत्र ऑनलाईन. पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र बँकेत जाऊन सबमिट करण्याची गरज नाही. हे प्रमाणपत्र आता डिजिटल पद्धतीने ऑनलाईन जमा करता येईल. महिला पेन्शनधारकांना विशेष लाभ. महिला पेन्शनधारकांना अतिरिक्त 500 रुपये महिना दिले जातील, जेणेकरून त्यांच्या आर्थिक स्थितीला बळ मिळेल. कुटुंबाचा आधार नसल्यास अतिरिक्त मदत. असे ज्येष्ठ नागरिक ज्यांच्याकडे कुटुंबाचा आधार नाही, त्यांना अतिरिक्त सहाय्य प्रदान केले जाईल. पात्रता निकष. वय 58 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक असावे. अर्जदार इतर कोणत्याही पेन्शन योजनेचा लाभ घेत नसेल. आधार कार्ड, बँक अकाउंट आणि वय प्रमाणपत्र आवश्यक.
अर्ज करणारा भारताचा नागरिक असावा. अर्ज प्रक्रिया: सरकारच्या वेबसाईटवर किंवा नजीकच्या CSC केंद्रावर जा. डिजिटल अर्ज फॉर्म भरा. आवश्यक कागदपत्रे सबमिट करा. चेहरा ओळख तंत्रज्ञानाद्वारे जीवन प्रमाणपत्र सबमिट करा. नंतर पेन्शन थेट तुमच्या खात्यात जमा केली जाईल. ज्येष्ठ नागरिकांच्या पेन्शन योजनेचे फायदे: आर्थिक मदत, 5000 रुपये मासिक पेन्शन. डिजिटल सुविधा, घरबसल्या अर्ज प्रक्रिया. समानतेची भावना, महिलांना अतिरिक्त 500 रुपये व आधार नसलेल्या ज्येष्ठ नागरिकांना विशेष मदत. साधी प्रक्रिया, कमी कागदपत्रांसह ऑनलाईन नोंदणी. महत्त्वाची टिप्स: जर तुमच्याकडे ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांचा अर्ज त्वरित करा. वेळोवेळी सरकारी पोर्टल तपासत राहा, त्यामुळे कोणत्याही नवीन अपडेटची माहिती मिळू शकेल. ग्रामीण भागात राहणाऱ्यांनी नजीकच्या CSC केंद्रावर भेट द्या. या योजनेमुळे ज्येष्ठ नागरिकांना एक सशक्त आणि आत्मनिर्भर जीवन जगता येईल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.